malegaon मध्ये मोठ्या प्रमाणात जन्मदाखले काढण्याचा घोटाळा झाल्याचा आरोप भाजप नेते kirit sommaiya यांनी केला आहे. शिवाय इथं बांगलादेशी रोहिंग्यांना खोटे जन्मदाखले दिले जातात असाही आरोप त्यांनी केला आहे. सोमय्या यांनी तहसीलदार आणि काही माफियांनी मिळून खोटी कागदपत्र घेऊन जे जन्मदाखले मिळवले त्याचे तपशीलही सादर केले. या प्रकरणी एक एस I T नेमावी आणि अधिकाऱ्यांवर कारवाई करावी अशी मागणी सोमय्या यांनी केली आहे.
malegaon बांगलादेशी रोहिंग्यांना जन्माचा दाखला म्हणजे नागरिकत्व देण्याचा जो घोटाळा झाला आहे, सरकारने त्याचा तपास सुरू केला आहे. महाराष्ट्र ए टी एस यांनीही या संबंधात एक त्यांची टीम malegaonमध्ये पोचली आहे. तहसीलदार, अतिरेक्यांशी संबंधित आतंकवादी संघटनाचा एक मुखिया आणि एक पूर्व आमदार, एक सध्याचा आमदार, अवघ्या चार महिन्यात एक हजार लोकांना नागरिकत्व देण्यात आलं.